नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण गाजराची नवीन रेसिपी बनवतोय. बनवायला एकदम सोपी, खायला त्याहूनही टेस्टी. नक्कीच अशी रेसिपी बनवून बघा. त्यासाठी इथे चार गाजर घेतलेत, स्वच्छ धुवून कट करून मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. कलर येण्यासाठी बीटचा वापर केला आहे आणि एक वाटी दूध टाकायचं. मिश्रण बारीक करून घ्यायचं. पॅनमध्ये तीन चमचे तूप टाकलेलं आहे, अर्धी वाटी रवा, खरपूस भाजून घ्यायचं. त्याच पॅनमध्ये आता हे मिश्रण टाकायचं. तीन ते चार मिनटं चांगलं परतून घ्यायचं. वेलदोड्याची पावडर, आता ह्याच्यामध्ये तीन वाटी दूध टाकलेलं आहे. मिश्रण पूर्ण घट्ट होईपर्यंत परतायचं. चवीनुसार साखर टाकायची. आता हे मिश्रण थंड करूया. इथे मी तीन वाटी दूध घेतलेलं आहे. एक वाटीमध्ये चार चमचे दुधाची पावडर टाकलेली आहे. आता आपण इथे खवा तयार करून घेऊया. घरच्या घरी आपण हा खवा तयार करू शकतो, खूप झटपट होतं. आता खव्याचे आपले गोल गोल बॉल्स तयार करून घ्यायचे. बॉल्स तयार करून झाल्यानंतर जो मिश्रण गाजराचं बनवलं आहे त्याची अशी याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वाटी तयार करून घ्यायची आणि गोल बॉल्स तयार करून घ्यायचे. बॉल्स इथे तयार झालेत. पाच मिनटं वाफ काढून घ्यायची. पाच मिनटानंतर आता मी इथे रबडी बनवते. पाच मिनटं झालेली आहेत, छान बॉल्स तयार झालेत, रबडी पण तयार आहे. नक्कीच अशी रेसिपी बनवून बघा. आवडली तर लाईक शेअर करा.